या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
Sinnar तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांचा शनिवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी वाढदिवस, तसेच त्यांची भाची दीपिका हिचाही वाढदिवस कुठल्याही प्रकारच्या धामधुमीत अथवा वायफळ खर्च न करता एक सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यांनी सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयास वाढदिवसाचे औचित्य साधून पाच आयसोलेशन बेड भेट म्हणून देत सामाजिक बांधिलकी जपली आहे. सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधित रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता तसेच उपचाराधीन रुग्णसंख्याकरिता कमी पडत असलेले बेडचा विचार करून भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून वायफळ खर्चाला फाटा देत सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास पाच आयसोलेशन बेड भेट म्हणून दिले आहेत. या कामी त्यांना डॉक्टर दीपक श्रीमाळी व अतुल गुजराती यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शनिवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी हे बेड रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आले. तर यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे सत्कार करून त्यांना शुभेच्छाही दिल्या. या प्रसंगी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार, नगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर अर्चना पवार यांसह डॉक्टर दीपक श्रीमाळी, सोनल लहामगे, सुनीता चव्हाणके, मंगला हंडे, ज्ञानेश्वर हंडे, शिवाजी हंडे, सचिन गोळेसर, रवी नाठे, बाळासाहेब साबळे, राजेंद्र लोणारे, विकास हांडे, शुभम हांडे, अतुल गुजराती आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी विजय कहांडळ.
आमच्या भारतीय जनता पार्टीचे अ, तालुका अध्यक्ष मान्य श- बाळासाहेब हांडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अ, त्यांनी सिन्नर कोविड सेंटरला पाच बा- बेड हे दे- दे- देऊ केलेले आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार अ, व्य- व्यक्त करतो. दिवसेंदिवस पेशंट वाढतच चाललेले आहेत आणि प्रशासन अ, त्या त्याकडे दु- दुर्लक्ष करत आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये बे- बेडचा ब भरपूर त- तुटवडा होत असल्यामुळे अ, डॉक्टरांना बाहेरून ब- बेड बोलावे लागत होते. प्रशासन या याकडे सगळीकडे दुर्लक्ष करत होते. त्या हेतूनेच आणि अ, अ, हिरिरीने का- काम करणारे आपले त- तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब हांडे सरांनी ओळखून सिन्नर को कोविड सेंटरला बेडची कमतरता असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त पार्टी व इतर खर्च न करता अ, त्यांनी अ, अ, कोविड सेंटरला बे बेड क- देऊ केले. याबद्दल भारतीय जनता पार्टी अ, तर्फे व सर्व सिन्नरवासियांतर्फे आम्ही हांडे सर यांचे स्वागत करतो. एवढं बोलतो.
आमचे परममित्र आदरणीय बाळासाहेब हांडे सर यांचा आज वाढदिवस.
अगदी म्हणजे आमची संस्था असेल, शाळा असेल किंवा कुठल्या प्रकारचं समाजकार्य असेल, यासाठी स्वतःला एकदम पूर्णपणे वाहून घेतलेलं असे हे व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही प्रकारे कोणत्याही घटकाला जर अडचण आली तर वेळेची किंवा कुठल्याही टायमेची म्हणजे असा विचार न करता लगेचच जाऊन जाऊन त्या समोरच्याची अडचण कशा पद्धतीने दूर करता येईल अशी सदैव तळमळ या सरांची असते. आणि म्हणूनच आज आपण बघतोय की आज त्यांचा वाढदिवस आहे आणि समाजातील सर्व स्तरांकडून त्यांच्यावरती शुभेच्छांचा या ठिकाणी वर्षाव होत आहेत. आणि खरोखर या अशा व्यक्तिमत्वाला किंवा आपल्या तालुक्याला अशा या व्यक्तिमत्वाची खूप गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय उत्कृष्ट असं कार्य सध्या सरांच्या हातून घडत आहेत. असंच उत्तरोत्तर कार्य त्यांच्या हातून घडो हीच माता सप्तशृंगीच्या चरणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या विद्यालयाच्या वतीने सरांना वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गुरुवर्य आदरणीय श्री बाळासाहेब हांडे सर यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिकतेचं भान ठेवून सिन्नर येथील कोविड सेंटरला आज त्यांनी पाच बेड दिलेले आहेत. सरांनी केलेल्या ह्या सामाजिक उपक्रमाचा मी खरोखर गौरव करतो. आज ह्या मिनिटाला रुग्णांच्या माध्यमातून, दवाखान्याच्या माध्यमातून ज्या गोष्टीची खरोखर गरज आहे, वाढदिवसाच्या अन्य कार्यक्रमांच्या पैशांना फाटा देऊन त्यांनी आज हे समाजोपयोगी काम केलेलं आहे. सरांना माझ्यातर्फे, माझ्या परिवाराच्या वतीने, भारतीय जनता पार्टी शहर आणि तालुक्याच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज हांडे सरांचा वाढदिवस आहे. सकाळपासून त्यांनी वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर, वेगवेगळ्या समाज माध्यमात समाज माध्यमांच्या ग्रुपवर त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आम्ही बघतोच आहे मी. आणि सरांनी पूर्ण दिवसभर त्यांचा आज शेड्यूल बऱ्यापैकी बिझी असावं, कारण त्यांनी संध्याकाळी हा प्रोग्राम इथे ठेवला ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे, की आज सिन्नरचे कोरोनाचे वाढती लो वाढती रुग्णसंख्या बघता हे महत्त्वाची गोष्ट होती की बऱ्याच वेळा पेशंटला कॉट उपलब्ध नसल्यामुळे नाशिकला रेफर करावं लागतं पेशंट, आणि प्रायव्हेटला जर आपण पेशंट ॲडमिट झाला तर साधारणतः भरपूर चार तीन तीन चार चार लाख रुपये एका एका पेशंटचं बिलिंग होतं. एवढे सर्वसाधारण पेशंटलाही परवडणारं नसतं. त्यामुळे सरांनी बाकी गोष्टींना फाटा देऊन हा जो हा जो स्तुत्य उपक्रम केला आहे त्याची बाकी दुसऱ्या लोक समाज बांधवांनी पण दुसऱ्या लोकांनी पण याची याची हे हे नोटीस करावं किंवा हे या याचं अनुकरण करावं की जेणेकरून सध्या तालुका हा कोरोनामुळे पेशंट म्हणजे चिंतेत आहेत, पूर्ण तालुक्याला त्या कोरोनाच्या पेशंट चिंता आहे. अशा काळात अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून पेशंटसाठी जे काही फायद्याचं असेल अशा गोष्टी केल्या तर शंभर टक्के कोरोना करोना करोनाचा व्हायरस किंवा करोनाचा विषाणू किंवा करोनाचे पेशंट कमी करण्यासाठी याचा शंभर टक्के फायदा होईल. आता आजचा एकंदर आकडेवारी बघता हा ह्या म्हणजे मागच्या सप्टेंबर एंडपासून तर आजपर्यंत थोडासा करोनाच्या पेशंटची रुग्णसंख्येमध्ये थोडा फरक जाणवतोय. म्हणजे एरवी असं व्हायचं की मागच्या सप्टेंबर महिन्याच्या मध्य मध्यभागी किंवा सप्टेंबर महिन्याच्या मध्य असताना की इथे इथून आम्हाला खूप वेळा बेडसाठी नाशिक सिव्हिल साईडकडे, एस एम बी टी किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलला खूप भांडावं लागायचं, खूप स फोन करावं लागायचे. पण थोडंसं आपल्या तालुक्याने असं वाटतं की कदाचित हा चांगला मध्यबिंदू असा की उतर पेशंट संख्या थोडीशी कमी कमी व्हायला लागते. की तसं जे आम्ही मागच्या महिन्यात जे चिंताग्रस्त राहायचो, पेशंट शिफ्ट करायचा, आता कुठे जागा मिळेल आपल्याकडे, तर पेशंट सॅच्युरेशन फार सेवन्टी एटपर्यंत आलं आहे, सेवन्टी नाईनपर्यंत आलं आहे, आता पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्यावं लागेल, आता कुठे पेशंट रेफर करायचं, मग सिव्हिलला बेड फुल राहायचे, एस एम टी फुल राहायचं. तर त्या मानाने थोडासा सुखद बाजूकडे करोना झुकतोय. म्हणजे आपला पेशंटचा ग्राफ थोडासा त्या मानाने सिरियस पेशंट थोडे कमी कमी व्हायला लागले. ती आपल्या तालुक्यासाठी नक्कीच चांगली गोष्ट असावी. आणि सरांनी हा जो उपक्रम आज जो केला बेड डोनेशनचा, याच्याने नक्कीच बाकी लोकांनी पण हा उपक्रम स्तुत्य उपक्रमाचा उपक्रम हे अनुकरण करावं आणि पेशंट उपयोगी गोष्टी कराव्या असं नक्कीच मला आज वाटतं. आणि सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आणि माझी भाची दीपिका, त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे या सर्वांचा हा एकत्रित वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्या इथं कोविड सेंटर आहे, आजची सर्वात मोठी महामारी आणि त्या महामारीमध्ये अनेक पेशंट या ठिकाणी बेड अभावी परत जात असतात आणि मग त्यांची जी परवड आहे ती खूप परवड होते. आणि म्हणून या सगळ्यांचा विचार करून आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी पाच बेड वैयक्तिक या ठिकाणी मी दिलेले आहेत. आणि म्हणून त्याचप्रमाणे आज सकाळपासून हजारो लोकांनी या ठिकाणी मला फोन केले, हजारो लोकांनी मला मेसेज केले आणि कित्येक लोकांनी मला या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. मी या सर्वांचं ऋण कसं चुकतं करू हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. तरी पण या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी त्यांचा या ठिकाणी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी इथे अनेक जण आलेले या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.